Ganpati Bappa Morya.
Morya. गाडीच्या पुढे टाकतायत असते ना. सरळच्या सरळ फुटला जाऊयानो.
Bye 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 Swapnil.
Number नाही दिला काय नाही, आम्ही तो आम्ही
हा चला मित्रांनो, आता आम्ही निघालोय आपल्या वरवड्यातून. बघा आऊ सोडायला आले आपल्याला इकडे. <laughs> चल आऊ आऊ गणपती बाप्पा मोरया.
चला बाय. ए तू सांग.
हा
होय होय, चल फोन करू आम्ही. हा चल बाय.
चला आता आपण मस्त आपली गावची आठवडाभराची सुट्टी पूर्ण करून निघालेलो आहोत.
मजा आली नाही ना?
मस्त संडे टू संडे. गेल्या रविवारी आपण आलो होतो आणि आता या रविवारी चाललोय घरी.
सोमवारी.
हो सॉरी, सोमवारी चाललोय आपण. हां आता बघूया पाणी किती भरलंय. <laughs> हा ओटी लागले बघा. आलो त्या दिवशी इथे पाणी भरलेलं पूर्ण. आता बघा पाणी काहीच नाही, ओटी लागले की भरती समजत नाही. आपण इथून जाऊया जरा सुकं, नाही तर बॅगा भिजतील बांधलेल्या खालून. थोडासा आपला शूज भिजलेला आहे, भरतं उतरते खाली हो.
भरते.
तर चला हा बघा, हा आता आपला बांध इथे संपलेला आहे. बघा इथून पण रस्ता आहे, थोडं कमी पाणी लागतं. आणि इथे समोर बघा हे चंडिका देवीचं मंदिर आहे. याच पालखीसाठी आपण आलेलो. हा इथे सती देवीचं मंदिर आहे. गेलं गेलं ते मागे गेलं. इथून डावीकडे गेलो तर आपण Ganpatipule ला जाणार, मालगुंड Ganpatipule. आपण उजवीकडे जायचं इथून. इथून जाणार आपण सरळ खंडाळा. आणि खंडाळ्यावरून खूप सारे वेगवेगळे रस्ते आहेत आपल्याला संगमेश्वर मार्गे बाहेर जायला. तर आता आपण बघूया नक्की कोणत्या रस्त्याने जातो. दरवेळेला आपण नवीन रस्त्याने येतो.
प्रवास सावकाश होऊ दे.
हो हो हो, तुम्हाला पाठवतो मी व्हिडिओ.
चालेल चालेल चालेल
ते इथे नेटमुळे ना जात नाही आहेत.
चालेल चालेल. पाणी वगैरे घेतलं ना?
हो हो चला.
हा या.
हे आता आपल्याला भेटले हे गुरव होते आपल्या पालखीला जे असतात पूजेसाठी. इथून उजवीकडे जातो ना हा कळझोंडी फाटा, कळझोंडी धरण. त्याचा व्हिडिओ बघायचा ना तर वरती आपला I button click करा आणि तिथे आपला कळझोंडी धरणाचा व्हिडिओ बघू शकता तुम्ही. हे बघा आपली लाल परी आलेली आहे वरवडे. बघा हे गणेश कृपा ट्रॅव्हल्स Ganpatipule तून सुटते, ती आपल्या इकडे panvel ला येते बोरिवलीपर्यंत. आणि आता आपण पोहोचले खंडाळ्याला. घरापासून बरोबर 5.2 ते 5 किलोमीटर पकडू. आता इथून डावीकडे गेलो तर आपण जयगड Ganpatipule जाणार, आपण जाणार उजवीकडे.
आता इथून उजवीकडे जायचं आपल्याला. मित्रांनो बघा, या रोडला जर तुम्ही आलात ना, हा खंडाळा रोड आहे Ganpatipule ला जायचा, चाफे फाटा लागतो त्याच्यानंतर. इथे खूप सारे स्पीड ब्रेकर आहेत, छोटे छोटे असतात पण उंच आहेत. आणि एकाही स्पीड ब्रेकरवरती स्ट्राईप्स नाही आहेत, म्हणजे तुम्हाला लक्षात यायला लांबून. हे बघा, आपण खंडाळ्यावरून ना 18 किलोमीटर आलो, म्हणजे घरापासून टोटल 23 किलोमीटर. तर जाकादेवी, एक जाकादेवी गाव लागते, तिथून हा पुढे आलो ना अर्धा किलोमीटर का फाटा लागतोय बघा इकडे. आणि इथे लिहिलं बघा भातगाव गुहागर, तर आपल्याला इथून जायचं या रोडनं. म्हणजे तुम्ही सरळ गेलात तरी पण जाऊ शकता, पण आपण इथून जायचं आहे, हा शॉर्टकट आहे. मित्रांनो हा आतला रस्ता आहे ना, एक नंबर आहे, मजा येते एवढी गाडी चालवायला. बघा रोड खूप चांगला आहे, सावकाश चालवा कारण आजूबाजूला गावं आहेत. हे बघा इथे आलो भातगाव मांजरे फाटा, भातगाव पूल उजवीकडे. आपण माहिती आहे इथून गेलो आणि ते तळीला गेलो. आणि रोड बघा एक नंबर रोड आहे, है ना मा. आता बघा हा पूर्ण उतार आहे, घाट आहे, उतरतो आपण. तिथे सांभाळून कोणच हॉर्न वाजवत नाहीये बघा समोर येणारा, तर आपण हॉर्न वाजवत राहूया. हे बघा इथे मांजरे गाव आणि इथून डावीकडे हा फाटा, हे बघा इथून डावीकडे हा जातो भातगाव पुलाकडे. आता बघा इथे घाट सुरू झालाय, व्ह्यू एक नंबर. पुन्हा एकदा आपल्याला हा भातगाव पूल लागलेला आहे, एक नंबर व्ह्यू आहे या पुलाचा, जबरदस्त. हे बघा या रस्त्याने मस्त वाटतंय. गावं बघा ना, घरं छोटी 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 घरं, मस्त कौलारू घरं आहेत. हे बघा बौद्ध विहार आहे इथे मस्त. आणि हा आपला कोकणातला छोटासा पिल्लू हिरव्या रंगाचा टाटा मॅजिक.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवूया आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, प्रवास आपला कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा, कारण याच्या पुढचा भाग आपण उद्या लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.